तो विश्वास सात ठरलेला आहे या कमिटीनं भाऊसाहेब पड उत्तमदा फडपरे हे पंच आणि समोर भोला कुस्तीला कुस्तीला प्रारंभ झालेला आहे मनगट्याला मनगटी मन भिडलेला काहीतरी घडत आहे हे कौतुक हे कसा शरद चंद्रजी पवार साहेब या महाराष्ट्राचा किरणदास महाराष्ट्राचा वाढ बिंदू यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं भारत देशातलं सर्वश्रेष्ठ मैदान बारामती तालुका कुस्ती सगळं दो डो पच हो। दो पच गयो हो। हलक्या काजाची माणसं घराकडे जावा <laughs> काहीतरी घडत आणि घरात एक तयार करा असलं असं घरात असल्यावर होईल का बा मला टोकरा टोकरी मनानं मनगटाला आणि बिंदून तयार करा मनगटाला ज्या झालं बिंदून कमी झालं तर ते गावगुंड म्हणतंय समाजाला घातक ठरतंय पालकाचं लक्ष असलं पाहिजे मुलांच्यावर हमाराचं दोर्ग देशातला मोठा पाहिला इंग्लिश मध्ये एक म्हणा अ गुड फादर बेटर दॅन हंड्रेड टीचर्स पवार साहेब वस्ताद असावा पवार साहेबांच्या सारखा मला आनंद झाला मी धन्य झालो पवार साहेबांनी हात केला माझ्या जीवनाचं सार्थक झालं आता उद्या आलं तर जायला तयार आहे काय हर्षवर्धन भाऊ दादा काय करत आहे आता देव भिऊ भेटत नाही कोणाला बा सचिन तेंडुलकरने एका मुलीचा व्हिडिओ पोस्ट केला त्या मुलीच्या जीवनाचं क्रिकेटमध्ये सोनं झालं तसं पवार साहेबांनी ज्यांच्या ओझ्यात टाकली त्याच्या जीवनाचं सोनं झालेला आहे की पवार साहेब आ... इथं काय हो हो